रामकृष्णारी मंडळी, नर्मदे हार. मनमनीय गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपा आशीर्वादाने श्री क्षेत्र जायखेडा, श्री तळवाडे दिगर, खडकतळे, खारीपाडा, कपालेश्वर परिसर सगळं डांग सौंदाना, किकवारी, दसाने काय असेल ते सगळे माऊलींच्या आशीर्वादाने हा दिंडी सोहळा, पैठण दिंडी सोहळा. आणि आज आम्ही आता शेष नाथसागरवरती येऊन पोचलो आहेत. आणि नाथसागरवरती येत असताना आता सकाळी आंघोळा करून आणि मग आम्ही दर्शनाला जाणार आहोत. आणि वारकरी मंडळी पुंडलिक महाराजांच्या मार्गदर्शनाने हा वारकरी दिंडी सोहळा येत आहेत. हे सा नाथसागर धरण, नाथसागर धरणवरती आम्ही आता पोचलो आहे सकाळी सात वाजता. रामकृष्ण हरी मंडळी, पोचलो आम्ही आता नाथसागरवरती. आता आम्ही आंघोळा करतो आणि आंघोळा झाल्यानंतर शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांच्या दर्शनासाठी आता जाणार आहोत आंघोळा झाल्यानंतर. रामकृष्ण हरी मंडळी, चला. हा दिसतो आहे नाथसागर. यावर्षी जवळजवळ पंच्याऐंशी टक्के नाथसागर भरलेला आहे. चला मंडळी, मग या मग. हा नाही या वर्षी जमलं तर पुढच्या वर्षी. हा चालू का मग, ठेवू का मग? या मग नाथषष्ठीचं दर्शन घेऊया आज. हा रामकृष्ण हरी. हो, माऊलींचा उपकार आपल्यावरती. नाथषष्ठीचं दर्शन घेणं काय, दिंडीला येणं काय. हा रामकृष्ण हरी.